पंतप्रधान कार्यालय नियुक्त वरिष्ठ IAS अधिकारी पी नरहरी यांचे राज्य पद्मशाली संघाच्या कार्यालयाला सदिच्छा भेट. सोलापूर येथील महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघाच्या सोलापुरातील पदाधिकारी व कार्यकारी मंडळ सदस्य यांच्याशी सुसंवाद साधण्यासाठी मध्यप्रदेश राज्य सरकार प्रधान सचिव नरहरी परकीपंडला हे सदिच्छा भेट दिले. त्यांच्यासोबत हैदराबादहून निझाम कॉलेजचे प्राध्यापक यादगिरी तडका, पद्मशाली मिशनचे मुख्य समन्वयक चंद्रशेखर चिक्का, बॅकवर्ड क्लास चेंबर ऑफ कॉमर्सचे जॉईंट सेक्रेटरी सुमंत परकीपंडला, शालेय फाउंडेशनचे जनरल सेक्रेटरी व्यंकटेश कन्नम, ABPM polytechnic विभाग संघाचे सेक्रेटरी तुकेश भैरी आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथम अध्यक्ष भूपती कमटम यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले व तसेच सर्व मान्यवरांचे शाल, पुष्पगुच्छ, टॉवेल, मोतीमाळ देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी आदरणीय नरहरी परकीपंडला यांनी विविध शासकीय योजनांची माहिती दिली. शैक्षणिक सवलतीमुळे समाजाची मुले मुली बऱ्यापैकी शिक्षण घेत आहेत, परंतु त्यांना आता योग्य दिशेने पुढील शिक्षण घेण्यासाठी मार्गदर्शनाची गरज आहे असे सांगितले. समाजाच्या विकासासाठी आपल्या foundation backward class chamber of commerce जन अधिकारी समिती स्थापन करून त्या माध्यमातून सामाजिक काम करीत असल्याचे सांगितले. यावेळी CA Solapur branch अध्यक्ष श्रीकिरण संघम यांनीही शासकीय विविध योजनेची प्रत्यक्षात अंमलबजावणी करीत आहेत. कोणाला माहिती हवी असल्यास मी मार्गदर्शन यापुढेही करेन असे सांगितले. महाराष्ट्र राज्य पद्मशाली कायदा व न्याय विभाग संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांनी कायदा व न्याय विभागाच्या वतीने आदरणीय IAS Parkipandla sir यांना काशिरी टोपी व शाल व मोतीमाळ घालून सत्कार केला व IAS Parkipandla sir यांनी MPSSC, UPSSC साठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे असे सुचवले. तर पद्मशाली फाउंडेशनचे सचिव अंबादास कुटख्याल यांनी अनेक शासकीय योजनेची अंमलबजावणी करीत असल्याचे सांगितले. या कार्यक्रमास प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, खजिनदार श्रीनिवास येमूल, सहखजिनदार अजय पौनम, उपाध्यक्ष मधुकर यमूल, सहसचिव मोहनदास चिलका, महाराष्ट्र कायदा व न्याय विभागाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर व सहकारी रुग्णालयाचे विश्वस्त श्रीनिवास कमठम, महात्मा मित्र मंडळाचे अध्यक्ष गणेश कमठम, अनिल मंगलपल्ली, श्रीनिवास सामलेठी, राजेंद्र अक्कम, श्रीनिवास मंथेन, नरेंद्र धारा, सिद्धेश्वर गड्ढम, श्री मार्कंडे योगा ग्रुपचे अध्यक्ष CA Shrinivas Gundeli व सर्व योगा सदस्य, उद्योगपती अंबादास बोल्ली, श्रीहरी कुरापाटी, अनिल कन्ना, अशोक कुमार चिप्पा, किसन आढम, प्राध्यापक रोहन कुर्री, अजय मुदगुंडी, ॲडव्होकेट तुषार पामुल, ॲडव्होकेट स्वप्नील पुंजाल, उद्योगपती कमठम मल्लिकार्जुन सत्यम गुर्रम कमठम, राजमहेंद्र भाग 3, अनेक व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, अनेक युवक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अमरीश कमठम, श्रीपाद कमठम, राज मोगली कमठम, श्रीनिवास धारा, श्रीनिवास गाली आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार यशवंत इंदापुरे यांनी केले.